सांगलीमध्ये कृष्णा नदी 42 फुटांवर पोहोचली आहे. धोका पातळीपासून कृष्णा केवळ 3 फूट दूर आहे. सांगलीतील 150 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं. प्रतिनिधी स्वप्नील पाटील फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून. स्वप्नील.
हा, नक्कीच विक्रांत, साताऱ्याच्या कोयना धरणातून विसर्ग सुरूच असल्याने सांगलीत कृष्णा नदीने इशारा पातळी काल रात्रीच ओलांडलेली आहे. आता सांगलीत कृष्णेची पाणी पातळी 42 फुटावरती पोहोचलेली आहे. कृष्णा नदी धोका पातळीपासून केवळ 3 फूट दूर आहे. कृष्णेने 42 फुटाची पातळी ओलांडल्यामुळे सांगली शहरातील अनेक भागात कृष्णेच्या पुराचे पाणी शिरले. त्यामुळे 150 ते 200 कुटुंबाचे स्थलांतर देखील करण्यात आल्याचं पाहावयास मिळतं. परंतु आज सकाळपासून कोयना धरणातून जो विसर्ग सुरू होता तो 95,300 वरून 80,000 क्युसेक करण्यात आलेला आहे. त्यामुळे आज सांगलीकरांना दिलासा मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु असं जरी असलं तरी आजच्या पावसावरती सांगलीच्या पुराची परिस्थिती अवलंबून असणार आहे. आज जर सांगली आणि सातारा जिल्ह्यात पाऊस पडला तर पुन्हा कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. ती पातळी 43 ते 44 फुटावरती जाण्याची शक्यता आहे. परंतु आता सांगलीतील आपत्कालीन व्यवस्था देखील सतर्क करण्यात आलेली आहे. एनडीआरएफ पथक देखील दाखल झालेले आहेत. असं असताना अनेक पूल जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. शिराळा तालुक्यात देखील अशीच परिस्थिती आहे. तांदुली धरणाचा जो विसर्ग सुरू आहे त्यामुळे वारणा नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे वारणाकडची अनेक गावे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटल्याची माहिती मिळते. विक्रांत.
बरं, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.